आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. विटाभट्टी परिसरात तरुणांची दहशत, हातात तलवारी घेत गाड्यांची तोडफोड. धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या विटाभट्टी परिसरामध्ये गेल्या मागील महिन्यात झालेल्या किरकोळ वादातून काही तरुणांनी एकत्र येत रात्रीच्या सुमारास हातात तलवारी घेत विटाभट्टी परिसरामध्ये दहशत माजवत सादिक खाटीक यांच्या मालकीच्या फोर व्हीलर गाड्यांचे नुकसान केले असून या गाड्यांमधून तब्बल 40 ते 50 हजार रुपयांचा कटलरीचा माल चोरून नेल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली आहे. देवपूर भागात असलेल्या विटाभट्टी परिसरातील सादिक खाटीक यांच्या मालकीचे घर असून या परिसरात गेल्या महिन्याभरापासून काही टवाळखोर तरुण त्यांना नाहक त्रास देत आहेत. मागील किरकोळ भांडणाची कुरापत काढत काल रात्रीच्या सुमारास आवेश पठाण, रिजू पठाण व परवेज पठाण या तिघांनी हातात तलवारी घेत सादिक खाटीक यांच्या घरावर हल्ला चढवत 3 गाड्यांचं नुकसान केलं असून त्यांना जीवेठार मारण्याची धमकी देखील यावेळी देण्यात आली आहे. दरम्यान या तिघांनी सादिक पठाण यांच्या घरावर हल्ला चढवत सोनपोत देखील यावेळी लंपास केली. या प्रकरणी रात्री उशिरा सादिक खाटीक व त्याच्या परिवाराने देवपूर पोलीस ठाण्यात धाव घेत घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितलाय. दरम्यान सदर हल्लेखोरांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सादिक खाटीक यांनी केली आहे. तसेच लवकरात लवकर या दहशत माजवणाऱ्या हल्लेखोरांना अटक केली नाही तर आम्ही संपूर्ण परिवारासह उपोषण करू असा देखील इशारा त्यांनी यावेळी दिला आहे.
मी सादिक मुश्ताक खाटीक, <clears throat> विटाभट्टी देवपूर परिसर, राहणार विटाभट्टी. आमची मागील महिन्यात या आवेश पठाण यांच्याशी छोट्याशा कारणावरून भांडण झालं होतं. त्यांनी त्याची कुरापात काढून रात्री 4 वाजता इथे येऊन गाड्यांच्या काचा फोडल्या, गाड्यांचं नुकसान केलं. गाड्यांमध्ये कटलरीचा माल होता, चोरून नेलं सगळं. त्याच्यानंतर घरात काल रात्री घुसले, तलवारी आणल्या, तलवारीचा धाक दाखवला आम्हाला. आमच्याकडे ते फोटो आहेत सगळे. तलवारीचा धाक दाखवून बायांच्या गळ्यावर हात टाकलं, पोच चोरून नेलेली आहे. आम्हाला आमची प्रशासनाला एवढी विनंती आहे की प्रशासनाला आम्हाला सहकार्य करावं. हे लोक कायम दहशत माजवतात, चोऱ्या करतात. अख्ख्या विटाभट्टीला माहिती आहे की हे लोक चोऱ्या करतात, मोटारी चोरतात, पाण्याच्या मोटारी चोरतात. अख्ख्या विटाभट्टी परिसराला माहिती आहे या गोष्टी. की या लोकांनी किती दहशत माजवलेली आहे विटाभट्टीवरती, सगळ्यांना माहिती आहे. आणि या बाया अंगावर चालून येतात आणि आम्हाला सांगतात की बुवा आम्ही असं करू, आम्ही तुमच्या विरोधात हे करू. तर आमची SP साहेबांनी ही विनंती आहे, PI साहेबांना विनंती आहे की यांचा बंदोबस्त करावा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.